आज मी तुमच्यासोबत मस्त छान टेस्टी आणि चटपटीत असा भगरीचा पनीर पुलाव शेअर करणार आहे. आपण 9 दिवसाचे उपवास धरतो आणि उपवासामध्ये नेमकं काय खावा हेच कळत नाही. भगरीचे धिरडे, साबुदाण्याची खिचडी ह्या गोष्टी तर आपण सारखं आणि बऱ्याचदा त्याच त्याच खात असतो, पण काहीतरी नवीन तुम्हाला या नवरत्नात बनवायचा असेल ना, तर हा भगरीचा पुलाव तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. खूप मस्त आणि टेस्टी बनवून तयार होतो. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. आता भगरीचा पुलाव बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत भगरीचे तांदूळ. तांदूळ आता आपल्याला इथं स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. छान स्वच्छ असे 2 पाण्याने तांदूळ धुवून घेतले. गॅसवर आता मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढाईमध्ये आपल्याला थोडंसं चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर याच्यामध्ये आपण काजू आणि मनुके टाकून छान परतून घेणार आहोत. आता तुम्ही भगरीचा भात साधावाला खूप वेळेस खाल्ला असेल, पण हा पुलाव या उपवासाला एक दिवस का होईना नक्की आवर्जून ट्राय करा. खूप मस्त आणि टेस्टी लागतो. आता इथं भाजून घेतलेले मनुके आणि काजू साईडला काढून घेतले. सोबतच मी इथं पनीर घेतलेला आहे. आता पनीर किती वापरायचा तो तुमच्या हिशोबाने घ्या. तर पनीर छान इथं मी परतून घेतला कढाईमध्ये, मस्त खरपूस लाल रंगावर पनीर आपला परतून झाला. आता हा पनीर देखील मी कढाईतून काढून घेतला. नंतर त्याच कढाईमध्ये थोडंसं तूप घालून घेतलं. तूप घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडंसं ना तेल देखील वापरलेलं आहे. आता बऱ्याचदा काय म्हणते, तेल तूप मिक्स खाऊ नाही, पण आता मला आमच्या घरी आम्ही खातो म्हणून मी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कोणतीही एक गोष्ट वापरा. तर इथं मी जिरे, दालचिनीचा तुकडा, लवंग, मिरी आणि सोबतच कढीपत्ता आणि शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. सोबतच मध्यम आकाराचे 2 बटाटे कट करून घेतलेले होते, साली काढून स्वच्छ धुवून. आता बटाटे देखील छान 2-3 मिनिट फ्राय करून घेतले. आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही उपवासाला ज्या गोष्टी खाता त्याच गोष्टी याच्यात वापरल्या तरी चालतील. आता दालचिनी, काळे मिरे, लवंग या सर्व गोष्टी आमच्याकडे खातात, कढीपत्ताही खातात, जिरेही खातात. जर तुमच्याकडे ह्या गोष्टी तुम्ही वापरत नसाल तर त्या अवॉइड केल्या तरी चालतील, म्हणजे तुमच्या हिशोबाने बघा. तर सोबत इथं भगरीचे तांदूळ घालून छान 2-3 मिनिट भगरीचे तांदूळ भाजून घेतले. चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं लाल तिखट टाकलं, परत मिक्स करून घेतलं.
भाजून घेतलेले काजू आणि मनुके इथं घालून घेतले आणि छान मनुके काजू मिक्स करून घेतले. सोबतच जो आपण पनीर फ्राय करून घेतलेला होता तो पनीरही इथं ॲड करून घेतला. आता सर्व जिन्नस छान एक वेळेस मिक्स करून घेतल्या. सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतल्यानंतर जे आपण काजू आणि मनुके भाजून घेतलेले होते ना, ते अर्धेच काजू मनुके घालायचे त्याच्यात आणि बाकी अर्धे आपल्याला वरतून डेकोरेशन म्हणजे आपल्याला छान भात सजवण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत वरतून घालायला. तर आता एक वाटी भगरीच्या तांदळासाठी इथं 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं. छान मध्यम गॅसवर 5-6 मिनिट इथं तांदूळ शिजून घ्यायचे. आता गॅस पूर्ण कमी करायचा आणि कमी करून याच्यावर झाकण झाकून ठेवायचं आणि छान 5 मिनिट भाताला वाफ देऊन घ्यायची. 5 मिनिटानंतर परत भात एक वेळेस मिक्स करून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकता किती छान मस्त आणि जबरदस्त टेस्टी असा भगरीचा पुलाव इथं तयार झालेला आहे. आता या अगोदर तुम्ही खूप फराळाच्या रेसिपी ट्राय केल्या असतील, पण माझी गॅरंटी आहे की असा भगरीचा पुलाव तुम्ही कधीच ट्राय केलेला नसन. खायला खूप भारी लागतो. आता या भगरीच्या पुलावासोबत मस्त छान दही घ्यायचं, सोबतच ककडी. आता दह्यावर मी थोडीशी मीठ आणि लाल तिखट टाकलेलं आहे आणि हा भात दह्यासंग एक नंबर लागतो. आणि आपण नॉर्मली जशी खिचडी खातो किंवा पुलाव खातो त्यासारखाच हा पुलाव बनवून तयार होतो आणि खूप भारी लागतो. दिवसातून एक वेळेस जर असा भात खाल्ला ना तर दिवसभर तुम्हाला उपवासाची जाणीव देखील होणार नाही. एवढा भारी हा पनीर भगरीचा पुलाव लागतो. नक्की तुम्ही या नवरत्नात हा पुलाव ट्राय करा आणि आजची माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मग काय, परत भेटू अशाच काहीतरी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. चला मग परत भेटू. धन्यवाद.